महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळ्यातील डीजेची बंदी शिथिल करा, डीजे चालकांचा धुळ्यात मुकमोर्चा. धुळे जिल्हा प्रशासनाच्या वतीने गणेश उत्सवापासून धुळे जिल्ह्यात डीजे वाद्यावर बंदी घालण्यात आली असून हा डीजे चालकांवर एक प्रकारे मोठा अन्याय केला असल्याचा गंभीर आरोप डीजे चालक संघटनेच्या वतीने जिल्हा प्रशासनावर करण्यात आला आहे. आमच्या उदरनिर्वाहाचे साधन डीजे असून यामुळे अनेक कुटुंब आता उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे आम्हाला पुन्हा डीजे वाजवण्याची परवानगी द्यावी, अन्यथा येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी डीजेच्या संघटनांच्या वतीने करण्यात आला. धुळे शहरातून आज अग्रसेन महाराज चौक येथून विजय चालक बालक संघटनांनी भव्य असा मुकमोर्चा काढला. यावेळी हजारोंच्या संख्येने डीजे चालक मालक या मूकमोर्चामध्ये सहभागी झाले होते. जिल्हा प्रशासनाने डीजेवर आणलेली बंदी ही बेकायदेशीर असून आम्ही डीजे चालक मालक प्रशासनाने घालून दिलेल्या नियमित व्यवसाय करत आहोत, तरी देखील डीजेवर बंदी का, असा संतप्त सवाल विचारत भव्य असा मूकमोर्चा काढण्यात आला.
डीजे चालक मालक संघटना यांच्या वतीने सर्व पदाधिकारी आम्ही इथे मुख्य मोर्चा काढण्यात आलेला होता. धुळे जिल्ह्यामध्ये गणेश उत्सवाच्या काळात माननीय अधीक्षक साहेबांनी, पोलीस अधीक्षक साहेबांनी डीजे बंदी केली होती. त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. त्यांच्या डीजे बंदीमुळे धुळ्यामध्ये जे असंख्य आपले जे बेरोजगार होते, असंख्य युवक बेरोजगार झालेले आहेत आणि त्यांचा उपासमारीचा प्रश्न निर्माण झालेला आहे व्यवसायामुळे, या व्यवसाय बंद झाल्यामुळे. आणि त्यांनी व्यवसाय उभा करण्यासाठी बँकेतनं लोन घेतलेलं आहे, कोणी सोनं गहाण ठेवलेलं आहे आणि त्यांचे हप्ते त्याच्यामुळे थकलेले आहे आणि याच्यामुळे त्यांच्यावर मानसिक आघात झालेला आहे सगळ्यात मोठा आणि त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न, त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे आमची अधीक्षक साहेबांना, जिल्हाध्यक्ष साहेबांना नम्र विनंती आहे की जो साऊंड पोल्युशन जो ऍक्ट आहे 2004चा, 2000चा, त्याच्यानुसार एक लिमिटमध्ये राहून आम्हाला डीजे वाजवण्याची परवानगी देण्यात यावी.